एलपीजीने सर्वसामान्यांचे कंबरडे मोडले, त्यातच गृहिणींचे बजेट कोलमडले आहे. त्याच्या निषेधार्थ केशवनगर शिवसेना पक्षाने त्यांच्या विरोधात आंदोलन छेडले. त्याकरता सर्व महिला रस्त्यावर उतरल्या व त्यांनी चक्क चुलीवर स्वयंपाक करून केंद्र सरकारच्या विरोधात आंदोलन केले.
सरकारने आजपर्यंत आपल्यासाठी काय केलं आणि सरकारने केलं तर केलं, एवढं महाग झालंय भाज्या, सिलेंडर, चुलीवर आम्ही स्वयंपाक करायलात, धूर डोळ्यातनं जातोय, डोळ्यातनं पाणी येतोय, पोरं उपाशी आमचे मरालात, आम्ही कसं जगायचं? आम्ही एवढं महाग गौंडी काम करून खातात. जर आमचा पण विचार करा की गोरगरिबांचा. माझी एवढीच विनंती आहे.
या आंदोलनात शिवसेना केशवनगरचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच माननीय देवेंद्र भाट शिवसेना नेते पुणे कॅन्टोन्मेंट बँक दिनेश निकम रामभाऊ खोमणे सूरज मोराळे काका सणस श्रीकांत सूर्यवंशी अमर देशमुख कुणाल लोणकर अनिकेत घागडे दादा अहिरे सोमनाथ गायकवाड गजानन भाऊ ज्येष्ठ शिवसैनिक मुकुंद माने नीलम सिंग सोमनाथ कांबळे स्वप्नील चव्हाण सौरभ नेवसे रोहित नेवसे विजय सकटे श्रीकांत हरगुडे महामुनी कविता निमेकर शोभा गागडे सुजाता अभंगे शिल्पा जाधव असे इतर महिला कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी केशवनगर शिवसेना तर्फे महागाईच्या विरोधात, केंद्र सरकारच्या विरोधात आम्ही असा भव्य असा हद्दपार आंदोलन केलं, महागाई विरोधात आंदोलन केलं. त्या आजच्या आज आज आपल्या महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देशामध्ये सिलेंडर असेल, जीवनावश्यक वस्तू असतील, पेट्रोल असेल, डिझेल असेल, या सर्व जीवनावश्यक वस्तूंचे भाव एवढे वाढवले एवढे वाढवल्यात की ते आता आपल्या आवाक्या बाहेर गेलेले बाहेर गेलेले आहे. आणि आपली आपले सरकार, केंद्र सरकार भोंगा, हनुमान चालीसा आणि मंदिर, मस्जिद या या ह्याच गोष्टी करत आहे. आपला काय भोंगा आणि मंदिर मस्जिद हे करून काय आपल्याला आपलं पोट भरणार नाहीये. आपल्याला हे सिलेंडर, हे जे भाकरी वगैरे करून हेच आपल्याला हे हे खायला मिळणार, आपलं पोट भरणार आहे. पण केंद्र सरकार हे दूर सगळ्यांचं दुर्लक्ष करण्यासाठी हे हनुमान चालीसा वगैरे ह्या गोष्टी सर्व करत आहेत. तर या सरकारला हद्दपार करण्यासाठी आम्ही आज हे आंदोलन घेतलं आहे. असं असंच आंदोलन एक दिवशी सर्व अख्ख्या भारतात होईल आणि या मोदीला मोदीला हद्दपार केल्याशिवाय ही जनता राहणार नाही, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना शाखा केशवनगरच्या वतीने केंद्र सरकारने अवडंब वाढवलेल्या महागाईच्या विरोधात पुणे संपूर्ण पुणे शहराच्या अठ्ठावन्न प्रभागामध्ये आज हे आंदोलन चालू आहे. प्रत्येक अठ्ठावन्न जागी हे आंदोलन करण्यात शिवसेनेच्या वतीने करण्यात आलेलं आहे. केंद्र सरकारने खऱ्या अर्थाने या ठिकाणी विचार केला पाहिजे, खऱ्या अर्थाने महागाई कमी केली पाहिजे. या केंद्र सरकारचा खऱ्या अर्थाने आम्ही या ठिकाणी आज निषेध करण्यासाठी उपस्थित झालेलो आहे. सर्व नागरिकांची हाल बेहाल झालेले आहेत, सगळ्यांच्या खिशाला झळ सोसत आहे. ही झळ सोसू नये म्हणून शिवसेनेने आज कुठेतरी जनतेचा विचार या ठिकाणी केलेला आहे आणि जनतेचा विचार हा कायम पक्षासाठी, स-, जनतेसाठी, सगळ्यांसाठी एक राहिलेला आहे. आणि पुढची सत्ता ही जनता ठरवणार, ही महागाई वाढवणाऱ्या भारतीय जनता पार्टीचा ही जनता नक्कीच हद्दपार करेल आणि पुढे येत्या जा-, अ, वेळ काळामध्ये रामराज्य उगवेल, एवढंच बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या शिवसेनेच्या जो भव्य आपण आंदोलन केलेलं आहे महागाईच्या विरोधात, या आंदोलनाला उपस्थित असलेल्या आपल्या केशवनगरचे दिलीप व्यवहारे विभाग प्रमुख, तसेच देवेंद्र भाट माजी विभाग प्रमुख, तसेच रामभाऊ खोमणे, त्यानंतर इथं विलास लोणकर, दिनेश निकम, इतर मान्यवर, मी सगळ्यांची नावं घेत नाही आता, इतर अमर देशमुख, इथं सर्व जे उपस्थित आहेत. आज जो आंदोलन आपण इथं केलेलं आहे त्याची दोन तीन कारणं ही जनतेला कळणं खूप गरजेचं आहे. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे जी महागाई जी वाट लागलेली आहे जी सर्वसामान्य माणसांची, ती वाट कशी थांबवणार? हे मोदी गव्हर्नमेंट म्हणजे बीजेपी गव्हर्नमेंट हे अजून महागाईचे रेट वाढवतच चाललेले आहे. हे पेट्रोलचा रेट बघा, गॅसचा रेट बघा, सीएनजीचे रेट वाढले, म्हणजे लोकांनी जगायचं का नाही, गरिबांनी जगायचं का नाही, ह्या सरकारचा नेमका हेतू आहे तरी काय, हे सामान्य जनतेला सॉरी हे सामान्य जनतेला कळत नाही. आज त्यांनी पेट्रोलचे दर पन्नास पन्नास पैसे, पंचवीस पंचवीस पैसे, कधी एक रुपया असे करून वाढवलेले आहेत. आज देशामध्ये एवढे पीएससी आहेत जे मोदी गव्हर्नमेंटने एकही पीयूसी कंपनी म्हणजे त्याला सार्वजनिक कंपनी म्हणतो आपण, आज त्यांनी स्थापन केली नाही. उलट मागील पंतप्रधानांनी ज्या पीयूसी बनवल्या त्या मोदी गव्हर्नमेंटनी ह्या पीयूसी विकायला चालू केलेले आहेत. आज किती पीयूसी यांनी बंद पाडल्या तुम्ही विचार करा. आज ह्या प्रत्येक पीयूसी जनतेला रोजगार देत होत्या, आज त्यांची ती पोटं भरत होती. आज किती जनता, सामान्य जनता ही रस्त्यावर आलेली आहे. आणि यांचा उद्देश काय, फक्त की यांनी फक्त मंदिर मस्जिद करत बसलं पाहिजे आणि या जी महागाईचा जो मुद्दा आहे तो कुणाच्या लक्षात आला नाही पाहिजे. पण मला असं वाटतं ही जनता दूधखुळी नाहीये. येणाऱ्या इलेक्शनमध्ये जनता ही महानगरपालिकेचा बीजेपीचा जो झेंडा होता तो खाली उतरवणार शंभर टक्के आणि तिथं भगवा फडकावणार. आणि येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला सांगतो, संपूर्ण देशामध्ये दोन हजार चोवीसच्या इलेक्शनला मी ग्वाही देतो आणि जनतेला मी आपलं परमेश्वराला मी प्रार्थना करतो, जर परमेश्वर असेल तर, की या सामान्य जनतेची ह्या भस्मासुरापासून सुटका कर देवा, सुटका कर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.